हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक 268 ते 275. संजय उवाच. एवमुक्त्वार्जुनः संख्ये रथोपस्थौ पाविशत्. विसृज्य सशरं चापं शोकसंविग्नमानसः. संजय म्हणाला, रणामध्ये याप्रमाणे बोलून धनुष्य आणि बाण टाकून शोकाने ज्याचं चित्त व्यापलं आहे असा अर्जुन रथाखाली उडी टाकून रथाच्या मागच्या भागाजवळ बसला. ऐसे तिये अवसरी अर्जुन बोलिला समरी. संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्राते. मग अत्यंत उद्वेगला न धरत गहिवरू आला. तेथ उडी घातली खाला रथौनिया. जैसा राजकुमरु पदच्युतु सर्वथा होय उपहतु. कारवी राहुग्रस्तु प्रभाहीनु. नातरी महासिद्धी संभ्रमे जिंतला तापसु भ्रमे. मग आकळूनि कामे दीनु कीजे. तैसा तो धनुर्धरू अत्यंत दुःखे जर्जरू. दिसे जेथ रहवरू त्यजिला तेणे. मग धनुष्य बाण सांडिले न धरत अश्रुपात आले. ऐसे ऐके राया तेथ वर्तले संजयो म्हणे. आता यावरी तो वैकुंठनाथु देखोनि सखेद पार्थु. कवणे परी परमार्थु निरूपील. ते सविस्तर पुढारी कथा अति सकौतुक ऐकता. ज्ञानदेव म्हणे आता निवृत्तिदासू.
संजय धृतराष्ट्राला म्हणाला, राजा ऐक, असं त्यावेळी अर्जुन समरांगणावर बोलला. मग अर्जुन अत्यंत खिन्न झाला आणि त्याला अनिवार गहिवर आला. मग त्याने रथावरून खाली उडी घातली. ज्याप्रमाणे अधिकारावरून दूर झालेला राजपुत्र सर्व प्रकारांनी निस्तेज होतो किंवा जसा राहूने ग्रासलेला सूर्य तेजरहित होतो अथवा महासिद्धीच्या मोहाने पछाडलेला तपस्वी भुलतो आणि मग कामनेच्या तडाख्यात सापडून दीन होतो, त्याप्रमाणे त्याने जेव्हा रथाचा त्याग केला तेव्हा तो अर्जुन दुःखाने फार पिडलेला दिसला. मग धनुष्यबाण त्याने टाकून दिले आणि त्याला रडू आवरेना. संजय म्हणाला, राजा ऐक, तिथे अशी गोष्ट घडली. आता यावर तो वैकुंठपती कृष्ण अर्जुनाला खिन्न झालेला पाहून कोणत्या प्रकारे परमार्थाचा उपदेश करील, ती आता पुढे येणारी सविस्तर कथा ऐकावयास फार कौतुककारक आहे, असं निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे अर्जुनविषादयोगो नाम प्रथमोऽध्यायः. श्री सच्चिदानंदार्पणमस्तु. हरि ओम.